नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले ते रुई फाटा हा रस्ता सहा महिन्यांपूर्वी एक कोटी रुपये खर्चून नवीन बांधण्यात आला होता. पण काम सुरू होण्यापूर्वी वीस टक्के कमिशन खाणाऱ्या झारीतील शुक्राचार्यामुळे निकृष्ट करावे लागले. त्यामुळे सहा महिन्यातच रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते. सविस्तर बातमी शिवसिद्ध न्यूजमध्ये प्रसिद्ध होताच खडबडून जागे झालेल्या सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदाराने रस्त्याची दुरुस्ती सुरू केली. पण या बातमीमुळे कमिशन खाणाऱ्या जाहिरातीतील शुक्राचार्याच्या नाकाला मिरच्या झोंबल्या आणि प्रसिद्धीची यंत्रणा लावणारी किटली गरम झाली. तिने चटके द्यायचा केविलवाणा प्रयत्न केला, पण त्याची दाही बोटे बरबटलेल्या असल्याने त्याला तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले ते लक्ष्मी औद्योगिक वसाहत मार्गे रुई फाटा या रस्त्यासाठी एक कोटी रुपये खर्च करून नवीन बांधण्यात आला होता. पण वाढीव कमिशन पोटी ठेकेदाराने काम निकृष्ट प्रकारचे केल्याने सहा महिन्यातच रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले होते. वाहनधारक, कामगार यांच्यामधून संताप व्यक्त होत होता. अपघाताच्या प्रमाणात ही वाढ झाली होती. मोठमोठ्या खड्ड्यांच्यामुळे वाहनांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. याबाबत शिवसिद्ध न्यूजमधून सविस्तर बातमी प्रसिद्ध होताच खडबडून जागे झालेल्या सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदारांनी या रस्त्याच्या डागडुजीला सुरुवात केली. वृत्तामुळेच दुरुस्ती सुरू झाल्याने नागरिकांच्यामधून समाधान व्यक्त होत असून शिवसिद्ध न्यूजचे आभार मानण्यात येत आहेत.
हा बांधकाम खात्याने हा रस्ता चार महिन्यापूर्वी अ, रुई ते लक्ष्मी इंडस्ट्रीज या रोडचं काम त्याने केलं होतं चार महिन्याच्या पूर्वी, पण खड्डे आणि रस्ता बरोबर म्हणजे हे झालेलं नसल्यामुळं परत ते शिवसिद्ध त्या चॅनलला आम्ही म हे करून त्यांना सांगितल्यानंतर त्याने परत हे म, रस्ता करून व्यवस्थितरित्या केलेला आहे. त्याबद्दल शिवसिद्ध हा चॅनलचा आम्ही आभार मानतो.